नाव गोरे कारनामे काळे या विषयावर आपण भाष्य करणार होतो. जागतिक महिला दिन आणि महिलांचा सन्मान, महिलांचं कर्तृत्व आणि महिलांच्या उंचीवर या ठिकाणी चर्चा होत असताना या ठिकाणी आपण दुसरी बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. राजानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर न्याय कोणाकडं मागायचा? राजाची तक्रार कुठंच करू शकत नाहीत आणि पावसाची तक्रार कोणाकडं करणार? तर असाच प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. आणि हा नेमका काय आहे, हे प्रकरण कधीचं आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. एका महिलेला 2016मध्ये जयकुमार गोरे नावाच्या व्यक्तीनं त्या ठिकाणी स्वतःचे अश्लील फोटो पाठवले. त्या महिलेचं तर म्हणणं असं आहे, तिने मीडियासमोर येऊन बाजू मांडलेली आहे की त्यांनी व्हॉट्सअप आणि वेगवेगळ्या मार्गाने विवस्त्र असणारे फोटो पाठवलेले आहेत, त्याला आपण भीक घालणार नाहीत आणि माझ्या आईलाही शिव्या दिलेल्या आहेत. बरं, हे प्रकरण जुनं आहे, कोर्टात संपलेलं आहे, मात्र पुन्हा का उकरून काढलं आहे किंवा का आलं आहे समोर, तर आताही त्या महिलेला त्रास देत आहे असं या महिलेचं म्हणणं आहे. आणि म्हणून आपण नेमकं काय आहे तर हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर 2016मध्ये अशा प्रकारचे फोटोज मंत्री जयकुमार गोरे यांनी त्या महिलेला पाठवले. 2016 ते 19 दरम्यान हे प्रकरण त्या ठिकाणी न्यायालयामध्ये चाललं. या महिलेला तिच्या भावानं समजावून सांगितलं की आपण या प्रकरणामध्ये किती दिवस त्या ठिकाणी पडणार, गुरफटणार किती दिवस, आणि म्हणून ही केस मागं घ्यावी. आणि या महिलेनं आणि तिच्या भावानं मिळून अशा प्रकारे त्यात माघार घेतली. मात्र माघार घेताना त्यांनी काही अटी टाकल्या की त्यांनी माफीनामा लिहून दिला पाहिजे. आणि त्या प्रमाणात जयकुमार गोरे, जे सध्या ग्रामविकास मंत्री आहेत, त्यांनी कोर्टामध्ये माफीनामा लिहून दिला. त्या महिलेचं तर असं म्हणणं आहे की माफीनामा लिहून देत दंडवत घातला होता आणि या माफीनाम्यामध्ये कोणताही त्रास दिला जाणार नाही असं लिहिलं होतं. मात्र त्यानंतरही आता मला त्रास दिला जातोय असं तिचं म्हणणं या ठिकाणी आहे. याशिवाय म्हणजे 16ला जी FIR दाखल झाली होती, हे प्रकरण सातारा न्यायालयामध्ये आणि मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी त्यांनी जामिनासाठी अर्ज केला. जामीन मिळाला नसल्यामुळं त्यांना 10 दिवस जेलमध्ये राहावं लागलं आणि नंतर जामीन मिळाला. पण जेलमधून बाहेर आल्यानंतर या महिलेवर पुन्हा एकदा 2 कोटी रुपयाची खंडणीची केस दाखल करण्यात आली होती, असं ही महिला मीडियासमोर येऊन जाहीर बोलत आहे. आणि नंतर त्या केसचं काय झालं मला माहीत नाही, फक्त माझं नाव लोकांना कळावं म्हणून अशा प्रकारची माझी बदनामी व्हावी म्हणून हे केलं असं त्या महिलेचं म्हणणं आहे.
माझ्याबद्दल नको ते आरोप या ठिकाणी करण्यात आले. आजही मला नाहक त्रास दिला जातो आहे, नको नको ते पसरवलं जात आहे. माझ्या नावे मुंबई पुण्यात फ्लॅट आहेत. मला गोरे यांनी दुबईला नेलं, मात्र माझ्याकडे पासपोर्टच नाही तर दुबईतलं जायचा विषयच नाही ना. मी आयुष्यामध्ये फक्त 3 वेळा गोरेंना भेटले असं ती महिला मीडियासमोर येऊन सांगते. पहिल्यांदा ती कामानिमित्त जनता दरबारात भेटली, पुन्हा एका पब्लिकमध्येच तिची भेट झाली आणि तिसऱ्यांदा ही जी कोर्टामध्ये केस होती ती त्यात त्या महिलेने माघार घेतल्यामुळं जयकुमार गोरे निर्दोष सुटले. तर त्यावेळेस अशा 3 वेळा तिनं भेटी घेतलं असं तिचं म्हणणं आहे. सध्या या महिलेच्या नावानं एक पत्र, बोगस पत्र व्हायरल होत आहे आणि हे पत्र मी पाठवलं नाही तर माझी बदनामी करण्यासाठी हे पत्र या ठिकाणी व्हायरल होत आहे. यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना माझा त्रास सांगितला. जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही SPंना भेटा, तर SP यांनासुद्धा भेटले, पण पुढं काहीही झालं नाही. आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टीला कंटाळून आपण 17 मार्चपासनं या ठिकाणी उपोषणावर ठाम असल्याचं महिलेनं सांगितलं आहे. तर दुसऱ्या बाजूला जयकुमार गोरे यांनी आपली बाजू मांडताना त्यांनी सांगितलं की मला कोर्टानं निर्दोष मुक्त केलेलं आहे. संजय राऊत असतील, वडेट्टीवार असतील, रोहित पवार असतील किंवा काही यूट्यूब चॅनल असतील, हे माझ्यावर माझी बदनामी करत आहेत, माझ्यावर बिनबुडाचे आरोप करत आहेत, माझी प्रतिमा जनमानसामध्ये मलिन करण्याचा प्रयत्न होत आहे आणि त्यांनी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडण्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि संजय राऊत असतील, रोहित पवार असतील किंवा हे यूट्यूब चॅनल असेल यांच्या विरोधात मी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडणार आहे असं ते म्हणत आहेत. आणि त्यांचं तर म्हणणं असं आहे की एका यूट्यूब चॅनलनं माझ्या विरोधामध्ये 87 क्लिप बनवलेल्या आहेत, म्हणजे एखाद्याची बदनामी करण्याचा हा हेतू आहे. प्रकरण जुनं आहे आणि तो विषय संपलेला आहे, परंतु आता विधिमंडळाच्या कामकाजावर परिणाम कसा होईल यासाठी हे जाणीवपूर्वक केलं जात आहे, अशा प्रकारची बाजू ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी देखील मांडलेली आहे. सत्य काय आहे हे येणारा काळच सांगेल. मात्र आजच्या महिला दिनी एवढंच म्हणता येईल की न्याय सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे आणि कुणाचाही अवमान, कुणाची बदनामी होता कामा नये, कारण हा समतोल बिघडता कामा नये.